चप्पल स्लीपर घालेली. इकडून घे मला.
शिर्डी शहरात व परिसरात 27 सप्टेंबरच्या सायंकाळी ढगफुटी सदृश पाऊस कोसळल्याने शहरात सीमावर्ती भागात हाहाकार माजला आहे. अवकाळी व अतिवृष्टीमुळे शहरातील रस्ते व खालच्या भागात पाणी साचले असून विशेषतः शिर्डी साकुरी शिव भागातील ओढ्यांना पूर आला. या दरम्यान डीमार्टमध्ये काम करणारे 4 कर्मचारी ओढ्यात वाहून गेल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. स्थानिक प्रशासन व बचाव पथकांनी तत्काळ शोध मोहीम हाती घेतली. आतापर्यंत दोघांना वाचवण्यात यश आलं असून उर्वरित दोघांचा शोध अद्याप सुरू आहे. पावसामुळे वाहतूक व दळणवळण व्यवस्था देखील विस्कळीत झाली आहे. आमच्या प्रतिनिधींनी घटनास्थळी जाऊन शोध मोहिमेत भाग घेतला असून हा संपूर्ण प्रकार पाहण्यासाठी पहा आमचा स्पेशल रिपोर्ट. काल रात्री शिर्डीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शिर्डीमध्ये पावसाने मोठा धुमाकूळ घातलेला आहे. आता आपण उभे आहोत नगर मनमाड हायवेवर. राहत्याकडून शिर्डीकडे जाणारा हा रोड आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता हायवेवर पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. गाड्या 1 ते 1.5 फूट पाण्यामध्ये दिसत आहेत. रस्ता नाहीये गाड्यांना जायला. लोकांची इथं गर्दी जमलेली आहे. काल रात्री अचानक इतका पाऊस झाला की ही परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. काही लोक इथं खूप वेळपासून गाड्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करत आहेत, गाड्यांना रस्ता दाखवत आहेत, कुठं खड्डा आहे कुठं नाहीये हे सांगून गाड्यांना बाहेर पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता त्या बाजूलाही जवळजवळ 150-200 लोकांची गर्दी जमलेली आहे, या बाजूलाही 150-200 लोकांची गर्दी जमलेली आहे. काही लोक इथं खूप वेळपासून आहेत, त्यांना आपण विचारू की नेमकं परिस्थिती काय आहे. सर, तुम्ही कुठं राहता तुम्ही आणि काय इथं परिस्थिती आहे?
माझ्यापासून हा ओढा अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. काल संध्याकाळी जो ढग सदृश पाऊस झाला 6-6:30 वाजता, त्याच्यानंतर 12:30-1ला हे पाणी वाढलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटने बऱ्यापैकी काल ट्रॅफिक डायव्हर्ट केला रात्री, त्यामुळे काही अडथळा निर्माण नाही झाला. पण असं समजतंय रात्री 2 ते 3 मोटरसायकल वाहून गेल्यात. अजून अधिकृत माहिती तशी काही समजलेली नाहीये.
आता तुम्ही इथं तुमच्या समोरच घर आहे का इथं जवळ?
हो, माझ्या समोरच घर आहे.
बरं, रात्री ज्यावेळेस पाऊस सुरू झाला त्यावेळेस इथं काही झाडं वगैरे तुम्हाला जे वातावरण वाटलं, काय केलं तुम्ही? तुमच्या घरात काही पाणी वगैरे शिरलंय का किंवा काय नाही?
नाही नाही, आमच्या घरात वगैरे काही पाणी शिरलेलं नाहीये, पण हे फार लांबपासून येतं ना हे पाणी बऱ्याच ठिकाणून, त्याच्यामुळे वड्याला पाणी येतच थोडंसं जास्त पाऊस झाल्यावर.
तर हे प्रत्यक्षदर्शी आहेत, इथं जवळच हे राहतात असं यांचं म्हणणं आहे. आणि इकडून एक ओढा वाहतोय छोटासा, त्या ओढ्याच्या आसपास हे सगळं पाणी तुंबलेलं दिसतंय. काही युवक इथं रात्रीपासून इथं या पाण्याच्या हा जो लोंढा वाहतो इथं आहेत, त्यांनी रात्री काय काय इथं बघितलं त्यांना विचारू. हो, तुमचं नाव सांगा आधी आणि काय झालं ते?
आयन सलीम शेख.
हा, काय झालं इथं?
हे पाणी वाढलं, जास्त पाऊस झाल्यामुळे पाणी वाढलेलं आहे इकडं. रात्री 10:30-11 पासून हे असं पाणी एवढ्या स्पीडनं चालू आहे. 12, 11:30, 12च्या दरम्यानला दोन गाड्या वाहून गेल्या दोन माणसासोबत. त्याच्यानंतर परत 10 मिनिटांनी दोन माणसं वाहून गेले, त्याच्यातलं एक जण वाचून आलेलं आहे, बाकीचे तीन काही सापडले नाही अजून.
कोणत्या साईडला वाहून गेले, कुठं नेमकं मला इकडं
या साईडला वाहून गेलेले.
हा जो इकडं इथे पाणी वाहून जातं, याच्या बरोबर गाड्या वाहून गेल्या. इथं ओढा आहे का?
वडा इकडं इकडूनच गाड्या वाहून झाले गेलेले.
किती किती खोल असेल तो ओढा?
10 फूट खोल.
10 फुटाच्या पेक्षा जास्त आहे.
10 फुटाच्या वरती. रात्री नाही का फुल म्हणजे लय धबधबा होता, गाड्या जाऊ शकत नव्हत्या. तरी या इथं नाही का खुराडा ते पण वाहून गेलेलं आहे.
तुम्ही
कोंबड्याचे दुकान होते ना इथं.
हा, या पुढे या तुम्ही.
हा, मग त्यांचा खुराडा ते.
काय होतं तुमच्या इथं?
इथं कोंबडीचे पिंजरा होता माझा पुढं.
कोणत्या ठिकाणी?
एक नंबरचा गाळा आहे.
हे विल्सन गॅसच्या शेजारी दिसते तिथं का?
शेजारी.
हॉटेल हॉटेलचं बोर्ड पण गेलेलं.
आता हे जे बाकीचे गाड्या इथं काय चालू होतं?
इथं गॅस सर्व्हिस आहे, इथं बुटाचा कारखाना आहे, इथं चष्म्याचे दुकान आहे.
या चारही गाड्यांमध्ये का? तिकडे दाखवा.
हा, जे एक नंबरचा गाळा आहे ते माझा आहे. तिथं खुराडा बिराडा होता, ते गेला माझा वाहून.
हा, हे बाकीचे दुकानं सगळे चालू होते का?
सगळे चालू होते.
म्हणजे त्यांचा माल आहे का मध्ये आता?
माल आहे सगळ्यांचा.
आणि गेलेले
किती दोन तीन लोक वाहून गेले.
फक्त आमचे दुकान वाहून गेले गाड्या, चार गाड्या वाहून गेल्या.
चार लोक गेलेले बाबा. चार मधला एक वाचून आलेला आहे.
एक वाचून पुढे पुढे गेले माहित नाही का त्यांचं?
एक वाचवला, डीमार्ट मध्ये कामाला होता तो, त्याला वाचवला.
नाही, मोटरसायकल सोबत गेलेले.
एक गेलेला आहे, त्याला चालू आहे आता शोधकार्य पुढं.
इथं 4 लोक टू व्हीलर सहित वाहून गेल्याची सुद्धा घटना इथं प्रत्यक्षदर्शी सांगतायत. त्यापैकी एकाला वाचवलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि बाकीचे 3 जण वाहून कुठे गेले, पुढे जाऊन वाचले की नाही याचा काही माहिती अजून मिळालेली नाही. एक मुलगा जो रात्री वाहून गेलेला आहे, डीमार्ट मध्ये काम करत होता, तो खरात आडनाव आहे. त्याचा लोकेशन आता इथं मोबाईल त्याचा ऑन आहे आणि मोबाईलवर त्याचं लोकेशन दिसतंय. त्या लोकेशनचा शोध घेत इथं पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेचे जे अग्निशमन दल आहे ते सध्या या लोकेशनच्या आधारावर त्याचा शोध घेत आहे. आम्हीही त्यांच्याबरोबर आहोत.
त्यांचा मोबाईल आहे. येऊ दे ना, काय प्रॉब्लेम? माणूसच आहे. गेट आहे पण आम्ही सोडू.
खूप वेळ शोध मोहीम सुरू ठेवून सुद्धा अक्षय घोडे वय 25 वर्षे राहणार वाकडी व रोहित खरात वय 24 वर्षे राहणार पंधराचारी या दोघांचा शोध अद्याप लागलेला नाही. याबाबत आम्ही जे काही अपडेट्स मिळतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. या विषयावरील इतर भागातील बातम्या पाहण्यासाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करा.